आला बघा, कसली साईज आहे बघा. फसवला बघा, फसवला मित्रांनो. साईज बघा मित्रांनो घरपालीची, हातात राहत नाही माझ्या त्याच्या.
आला कडक मार.
तीन चार जिताडे आलेत मित्रांनो इथे. ती बघा कसला पीस आहे बघा मित्रांनो, कसला पीस आहे बघा.
हा बघा. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज आलो तर म्हणजे शेतामध्ये कशाला तर जिताडे पकडण्यासाठी, खास जिताडे आणि मिक्स मच्छी पकडण्यासाठी एकच चाल आहे. चाल ही बघा समोर बघू शकता चाल, तीच चाल घालण्यासाठी आलोय मनीष दादाच्या शेतावर. तर बघूया आज किती जिताडे भेटतात ती. आज मच्छीचा धुमाकूळ घालणार आहोत. तर चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता चाल झाला सुरुवात करतोय.
हा बघा मित्रांनो जिताडा, जिताड्यांची मच्छीची अवस्था बघा मित्रांनो. मच्छीची अवस्था होण्याचं कारण ही शेती, शेती पूर्ण पडलेली आहे मित्रांनो, त्यामुळे मच्छी मरते. चला मित्रांनो आता करतोय सुरुवात मच्छी पकडायला. अक्षय आणि मनीष दा. ही चाल आहे ना ती आपल्याला झोलायची आहे पूर्ण अशी. एकच चाल आहे पण मच्छी खूप मिळणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा जिताड्यांची मासेमारी. मित्रांनो जिताडा बघा, आता पीस बघा कसला आहे. फसवला बघा, फसवला मित्रांनो. साईज बघा मित्रांनो कसला कडक पीस आहे तो बघा, कसला कडक पीस आहे बघा. बघा जिताडा बघा कसा फसवला, पण त्याला पकडू मित्रांनो आपण पुढे. ही सगळी झापे टाकले ते आपण काढून घेतो बघा. अक्षय तिकडे काढते आणि इकडचं पण काढून घेऊया. मित्रांनो तो मगाशी जिताडाने आपल्याला फसवलेला तो इथे येऊन बसलाय बघा. साईज बघा त्याची कसली आहे मित्रांनो. आता पकडणार 100% त्याला. आला बघा कसली साईज आहे बघा मित्रांनो, साईज बघा बाबो कडक कसला पीस आहे.
काटा मारला हा बघा, बघितला जिताडा? हा बघा कसला आहे बघा, कसला एक नंबर पीस. अजून असे बरेच मिळते मित्रांनो पीस.
आज जिताडांची खैराट बघायला भेटणार आहे.
आणि पहिलीच व्हिडिओ आहे मित्रांनो आपल्या चॅनलवर, या वर्षाची पहिलीच व्हिडिओ.
चल, हा बघ.
हा बघा अक्षयला एक भेटला इथे आणि अक्षयला फसवला त्यांनी. पुढे ठेवले ना भरपूर मित्रांनो जिताडा. ही बघा, ही बघा मच्छी,
मच्छी बघा मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही.
कडक पीस.
आज जिताडांची खैराट बघायला भेटणार तुम्हाला, खैराट.
ही जिताडा पकडण्याची पारंपरिक पद्धत आहे मित्रांनो. हे बघा पायाने चाहूल करून फसून सगळी मागे गेले जिताडी. मनोजदा या साईडून अक्षय,
डोंबाच आहे, डोंबलं ना की डायरेक्ट सगळी मच्छी वरती येईल आणि भेटेल आपल्याला.
इकडे मित्रांनो जिताडी गेली बघा.
नाही काटला.
तुझे मागे जिताडा तो मागे मागे पायात भेटला मित्रांनो जिताडा. हीच हा बाई
हवा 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 हवा
जोपर्यंत घे त्याला फटकन चाल.
चिमणा आहे रे,
बघतो बघतो बघतो, पायाजवळ गेला तो, तुझे पायाजवळ
ते आला ते कुठे गेला? इकडे आला. बघ, बघ, बघ काय
नाही तिथंच असं. हा बा अक्षय, अक्षय इकडे इकडे घ्या असं असं.
लांब पाडला.
हे बघा मित्रांनो इथं जिताडी बघा इथे. हा बघा एक दुसरा एक पीस, दोन पीस आले ते बघा, दोन आले की एकच आला एक.
तर
हा दुसरा हा बघा
हे बघा तिसरा,
याच्यात
तीन पीस मित्रांनो, तीन आले तीन.
तीन पीस भेटले, तीन आले ते बघा पीस चांगल्या साईजचे.
हात बोल चांगलाच फाडलाय
आणि तिकडे मनोजाला खौल भेटलेली बघा, सिल्वर खौल आहे आपली हंडीतली.
तो बघ तिकडे.
चिमणी चिमणी
चिमणा पण बघा मित्रांनो कसला उद्वणीचा बघा,
बाबा इथं रक्तच नाही. थांब
उद्वणी चिमणा हा बघा कसला मोठा. दोन भेटले चिमणी आहे बघा. पण त्याच्यात टाकू ना
टाक त्यांचं सगळं
सगळी मच्छी आपण पकडून याच्यात ठेवू. हा पण कसला पीस भेटला बघा मित्रांनो, कडाक कडक पीस.
करपाल बघ.
आणि करपाल बघा, करपाल मित्रांनो शेतात हे बघा कसली आहे बघा. आणि हा पीस पण बघा कसला कडक, एक नंबर.
हा बघा अक्षयला एक भेटला, चांगली साईज आहे.
चांगला आहे, साईज चांगली आहे मित्रांनो.
ते काय म्हणलं, आज पण जिताडी भेटली.
बघा
करपाल बघा मित्रांनो, करपाल, दुसरी करपाल कसली आहे बघा मित्रांनो, तिच्यापेक्षा मोठी ही बघा
करपाली जा.
कसली साईज आहे बघा मित्रांनो.
करपाली सध्या हातातच आहे.
बाबो 100-150 ग्रामची असेल.
जिताडा आहे बघा,
आणि इकडे जिताडा, छोटी साईज आहे.
छोटी साईज आहे.
करपाल बघा मित्रांनो, एक नंबर. चिमणी बघा मित्रांनो, चिमणी बघा, चिमणी सहसा मिळत नाही मित्रांनो, लगेच फसवतात.
हे बघा
हा बघा एक उधवणीचा चिमणा आणि हा बघा मरळ कसला भेटलाय.
मरळ आला.
आपण त्याला घेत नाही, आमच्याकडे खात नाही मित्रांनो तो मरळ मासा. दुसऱ्या डबक्यात मित्रांनो सुरुवात केली, तिकडचा झोलून झालेला आपला, आता इकडे याच्यात सुरुवात केलेली आहे. याच्यात पण भरपूर जिताडे आहेत. अक्षय बोलते मोठा लागलाय पाहायला त्याचे, पण भेटला नाही अजून
चार मोठा लागला
मित्रांनो. या शेतात ना खारा पाणी येतं, त्यामुळे खारे पाण्याचे नाही बघा, करपाली, चिंबोडी, आपला चरबा, ही खारे पाण्याची पण मच्छी भेटते याच्यात. 100% इथे जिताडा असणार. खाली दगड आहेत मित्रांनो, सावकाश चालायला लागते इकडे.
तर तू तिकडे गेला का?
तू इकडनं या साईडून चल अक्षय, इकडनं तू या साईडून चल, तू तिकडनं ये.
तुला माहिती तो. हा.
भरपूर मच्छी आहे मित्रांनो याच्यात, पीस पण चांगलाच आहे जिताड्याचं.
जिताडा.
बाबा हा हा.
थांब याला काढतो. एक असा
दोन आहे.
काय आला, एक आला
एक आला चांगला आणि करपाल पण
पीस आला लठ्ठ्या बघा. आणि हा बघा करपाल बघा कसली मित्रांनो, तिसरी करपाली. हा बघा पीस भेटला, त्या साईडला लठ्ठ्या इथं पकड म्हणून जातो तो, पकड.
घे घे
हा बघा समोर, हा बघा चाललाय, आला आला कसला आला बघा मित्रांनो.
एक नंबर,
सुरुवातीला भेटला आणि त्याच्यापेक्षा मोठा, धप धप कसला आहे बघा,
एक नंबर पीस.
कसलाच आहे.
पीस बघा मित्रांनो.
हा बघा बारामुंडी, कसली साईज आहे बघा त्याची, बेकार साईज.
इथेच आहे बघ दादा, जिताडा आहे हे बघ
हा बघा इथे एक आहे मित्रांनो, हा बघा
दे ना कुठे
फसवलं त्यांनी आपल्याला. चांगलीच साईज भेटली मित्रांनो, कडक पीस एकदम.
हा कसला घेऊ.
आणखी एक करपाली बघा,
हा
इकडे ठेवू का जरासं पाणी
ते बघा साईज बघा मित्रांनो करपालीची, हातात राहत नाही माझ्या त्याच्या, एवढ्या आहेत मोठ्या, कसल्या आहेत बघा.
हा, ठेव ठेव ठेव. अरे पण देवा.
3-4 पीस भेटलेत मित्रांनो याच्यात. अक्षयला हे बघा कसला आहे, चांगल्या साईजचं आहेत एकदम कडक पीस.
कसले पीस आहेत बघा. करपाल करपाल
करपाली बघा, करपालींची साईज बघा मित्रांनो, बेकारच झाले साईज, कडक.
बघा कसली साईज बघा.
यात बरेच भेटले करपाली, अजून पुढे पण मिळतील मित्रांनो आपल्याला.
तर मित्रांनो चालींचे दोन डबके झोलून झाले, डबके म्हणजे चाल झोलून झाली. आता परत एकदा बांधून टाकले तिथं आणि इथली मधली झोलणार आहोत. आता दोन राहिल्या, आता दोन याच्यात जाम मच्छी भेटेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला
त्या तिकडे
करपाल बघा मित्रांनो कसली आहे, ही बघा, ही बघा, चांगली आहे साईजची,
हे बघा कसले कारपाल आहे बघा.
कडक साईज आहे बघा.
हे बघ, हे बघ असलं.
ती बघा एक भेटली बघा, करपालीच्या नुसता अंगाला हात लागला ना.
हे बघा अजून, हे बघा.
हे बघा करपाली बघा कसली आहेत, बऱ्याच भेटल्या ना, अजून बऱ्याच भेटतील आपल्याला. पीस भेटला इथं आपल्याला छोटासा
हा बघा चांगल्या साईजचा मित्रांनो, कडकमध्ये
करपाल बघा, करपाल बघा, बघ कसली आहे बघा.
आले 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 कसले आहे 50 50 नाही कडक आहे,
बाबा बाबा किती ग्रामची असेल, नरम आहे काय, कसली आहे बघा मित्रांनो करपाल. करपाली बऱ्याच भेटल्या मित्रांनो.
ते चालू जर काही
हे बघा साईज बघा मित्रांनो,
हा, ते 7 का 8 दिवस नंतर
ते
हे बघा साईज बघा,
ठेवायला
ठेवायलाच लागतंय.
चिमण्यांची साईज बघा. आणि याच्यात आपल्याला या डबक्यात एवढी मच्छी भेटली, जिताडी, कटले आणि चिमणी. अजून आहे मित्रांनो बराच पुढे मच्छी पकडायची आपली.
कडक मध्ये काम फिट झालेलं आहे. जिताडी बघू शकता तुम्ही.
पाली दे,
आता तर भरपूर भेटतील जिताडी, कारण मेन झोलायचं आहे.
हे टाकू
तर चला व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
ठेवा वरच्या. हा
चला मित्रांनो सुरुवात करूया आता याच्यात आपण. अक्षयने केलं सुरुवात इकडं.
सुरुवातीला जिताडी काय गेला
याच्यात खूप मच्छी आहे मित्रांनो, बघा उडतंय बघा, कटले आले मित्रांनो तिलापिया.
यात चालू कारपा.
कारपाल बघा मित्रांनो, कारपाल बघा
हे बघा कसली आहे बघा.
कसली साईजची कारपाल आहे बघा. हे बघा,
अक्षय बाई, इकडे
ही एक घे आणि इकडे खाई, इकडे खाई, ही इकडे तसलीच आहे, इकडे एक तसलीच आहे बघ, कांड्याच्या साईडला बघ, ती बघ, ती बघ. साईज बघा मित्रांनो, साईज उडेल बघ तिकडं. भेटली, चुकीची पकडलीस तुम्ही अक्षय,
घ्यावायला पाहिजे होतीस.
आली असते अखेर.
हे टाकलं डोबर.
काय
भेटली बघा,
आली ही बघा.
पैसा
कसली साईज आहे बघा मित्रांनो, हाताने भेटत नाही. या बघा कसले आहेत बघा.
लठ्ठ्याचा.
कर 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 कर.
किती भेटतात बघा.
कसल्या साईजचे आहेत बघा मित्रांनो करपाले, एक नंबर. बघा हे बघा चालले बघा, हे बघा कसली आहे बघा. हिला पकडी अक्षय, भेटेल का आपल्याला अशी? भेटली भेटली बघा. करपालींचा आणि जिताड्यांचा धुमाकूल आहे मित्रांनो.
धुमाकूळ. आज बघितलं असाल करपाल जवळपास 100 ग्रॅमच्या वरती करपाल. समोरच बघू शकता डेमो, एक नंबर पीस.
या मुरे.
बघा पहिलाच
पहिलाच आलाय पीस.
बघा एक पण जिताडा एक आला बाबा. हा घ्या अक्षय, टाक. सरबा पण टाक. बघ कर सरबा टाक.
काय
चरबा मित्रांनो, चरबा बघ
हो.
कटला आलाय.
उडते कुठेतरी.
अरे आपल्या साईडला ताम नाही हो यार.
एक भेटले अक्षयला मित्रांनो. आणि बघा दुसरी करपाल कसली आहे बघा, कडाक. थांब मी झाली नंतर झाली. आणि ही बघा आणखी एक चौथी करपाल बघा. चौथी नाही तिसरी आहे. इधर अक्षय, याच्यात धर अख्ख्यात.
तीन करपाल मित्रांनो, हे बघा,
करपाली बघा कसले आहेत मित्रांनो, साईज बघा त्यांची,
हे बघा
कडा. इकडे पीस आहे मित्रांनो जिताडा,
चार पाच
तीन चार आहेत एकेच ठिकाणी मित्रांनो. ही बघा
गेले, दोन गेली.
दोन गेली, दोन आलीत की एक आलाय,
आई सगळी दोन तीन जिताडी होती.
एक आलाय. तीन जिताड्यांनी फसवलंय बघा. हे बघा मित्रांनो, हे बघा, हा बघा, हा एक आणखी एक होता पुढे, तो पाहिला पुढे गेला वाटतं.
अच्छा, हा जिताडा धर. येईल बघ. हो, इथे येईल बघ.
हा बा, हा बा,
मोठा आहे.
हा बा इथं आहे, हा बघ, हा बघ पाय
नाही, मोठा जिताडा आहे. हो.
पुढे गेला. हा बघा मित्रांनो पीस जिताडा इथं आला.
आला कडक मारे.
फार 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 फार.
अजून आहेत मित्रांनो.
आणि अशी अशी व्हिडिओ आणि अशी मच्छी पकडण्याची पद्धत ही फक्त अलिबाग तालुक्यातच मिळेल तुम्हाला बघायला, जास्त करून शापूर गावात.
ती बघ करपाल, ती बघ पाय जाईल ती बघ. आणि जास्त करून शापूर गावात.
हे बघा करपाला भेटले आपल्याला इथं पायाजवळच. ताबीस आला मित्रांनो जिताडा. हे बघा, हे बघा मच्छी बघा उडते बघा. जिताडा आला,
मोठा आलं. किती आलं?
जिताडा आलाय.
हे बघ दोन आले,
काला मसाला नाही बघा, दोन पीस आलेत. हे बघा इथं पीस आला बघा, जिताडा इथं आहे आलेला आहे बघा. दोन तीन जिताडे इथंच आलेले आहेत, तीन चार आहेत,
तीन चार आहे.
तीन चार जिताडे आलेत मित्रांनो इथंच. बघा खरखर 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 तो अजून आहे फक्त.
हे बघ
किती आले? कांडूल पाहिजे.
त्याच्यात टाक
तीन. हा
3 4 5 आलेत मित्रांनो इथेच.
तो बघा इथे काय
आणखी एक आला, हा बघा, हा बघा, या इकडे या.
इकडे या आणि आमच्या रिटर्न या कडकमध्ये.
आला डायरेक्ट अख्ख्यात काटा लागला चिमण्याचा थोडा.
हा आता शेवटचा डबका राहिलाय. डबका म्हणजे चालच आहे. तर दादा ही जिताडी किती महिन्यापासून आहेत आपले त्याच्यात सोडलेली, आणि किती सोडलेली?
चार चार 100 150
150 सोडलेली. सध्या तरी किती भेटले आपल्याला?
80
80 भेटले असतील. आणि साईज पण बघायला तर चांगले आहे जिताड्यांची. दादा ही काय करणार आहे?
सेल कर मला.
तर मित्रांनो कोणाला जर पाहिजे असतील तर खाली नंबर येत असेल तर नक्की कमी कॉल करा आणि जिताडी पाहिजे असेल शेतातली मच्छी चविष्ट अशी खायला न्या,
आणि लवकरात लवकर कॉल करा मित्रांनो, कारण ती जास्त उशीर जास्त वेळ राहणार नाही इथं, संपून जाणार आहे.
राहणार नाही, संपून जाणार आहे. ही मच्छी राहत नाही मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉल करा, खाली नंबर येत असेल. चला आता हा शेवटचा झोलूया. त्याच्यात बघा किती मच्छी आहे, सगळं आलाय तर याच्यातच आलाय. तर बघा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. तर मित्रांनो ही मच्छी काय झालाय, हे जागा रुंद असल्या कारणाने अख्ख्यात भेटणार नाही, सगळी पूर्ण भेटणार नाही, भरपूर एरिया स्पेस मोठा आहे.
जागा पूर्ण रुंद.
तर आपण पागाने पकडू. पाग गेले आणायला. तर बघा पूर्ण पागात लगेच होईल, पूर्ण डावायला आहे.
पागाने आपली लगेच पकडून होईल मच्छी.
आणि याच्यात मोठी जिताडी बघायला भेटतील तुम्हाला.
मच्छी मच्छी पूर्ण वर आले मित्रांनो. आणि याच्यात जिताडे पण एकदम चांगल्या साईजचं भेटतील, कडक पीस.
तर बघा आता व्हिडिओची मजा घ्या.
मित्रांनो पाग आणलेला आता मनीषाने घेतलाय टाकाला, अक्षय तिकडून चावल करेल. पागात लगेच मिळून जाईल मच्छी मित्रांनो आपल्याला.
तिकडे जाऊ नको करू, पहिले जेवढी पागात येत आहे ना ती करते.
टाकलाय पाग, मच्छी बघू शकता ते बघा मित्रांनो.
हॅलो.
जिताडी मित्रांनो, हे बघा
हॅलो. हा, ना रोहन सांगितलं ना, आले दुकान उघडला.
पाक भरून
मच्छी बघा मित्रांनो,
कणकेन देतोय बघ.
काल तुझ्या आईने सांगितलं उद्या येतोय, आज येतोय.
ते टाकतो डायरेक्ट त्याच्यानं डायरेक्ट
कशात टाक तरी
हे बघा मच्छी, बोईट जिताडी.
जिताडी बघा मित्रांनो.
हा बघा पीस चांगला आहे जिताड्याचा.
आता तेव्हा चाललो बाहेर.
मित्रांनो पहिला झाला, पहिला पाक. आणि बघा जिताडे आणि मिक्स मच्छी कडक,
मच्छी बघा मित्रांनो कसली भेटली. जिताडी बरी झाली, पाच आले एक पीस.
पाच जिताडे कडक मध्ये काम 25.
हाडला का काय?
सायलेंटमध्ये दिसत नाही आवाज. आलेत मित्रांनो, याच्यात पडले तिथं पीस आला. खैराट मच्छीची खैराट, जिताडी, बोयटा, वर्षी, कटले, चिमणी सगळं आलाय मित्रांनो.
तुम्हाला द्यावं
हे बघा मित्रांनो हा पीस
लठ्ठ्या काहीतरी गेला.
आणि बाकी सगळी मच्छी मिक्स. दुसरा टाकलेला पाकातला परत त्याच्यात बघूया काय भेटते आपल्याला. मच्छी पडली असेल मित्रांनो, मच्छी आहे 100% बघ. चावल बघा मच्छी आले. बोयटा बसले चांगल्या साईजचे पित्ता, बोईट मासा चांगला साईज भरला मच्छीचा.
मच्छीचा दोडगुस
दोन दोन वेळा गेला तो, आला
काठी झाली
आला
जिताड आला आला.
आला आला आला.
कर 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 कर.
आखा घ्या, आखा इथं समोर.
पण करपाली पण असते.
हा शेवटचा पाग आहे मित्रांनो आपली, मग या पकडून झालेले.
ती टाकू नको अक्षय, ते ह्या इकडे जिताडी फक्त टाक, बाकी
हा शेवटचा पाग टाकू इथे आणि व्हिडिओला एंड करू आपल्या. भरपूर मच्छी भेटलेल्या आहे मित्रांनो, भरपूर जिताडी, करपाली, बोईट, चिमणी सगळी मच्छी भेटलेली आहे.
मोबाईल राहू दे का.
तर एक शेवटचा पाग
जरा उठवू दे.
शेवटचा पाका बघा.
शेवटचा पाग मित्रांनो, आता बघूया काय ते.
ना.
आला
जिताड आहे का काय?
टॉप मॉडेल नवीन घेतली ना.
हे आहे, एक नंबर किंग साईज.
कसली साईज आहे बघा मित्रांनो, साईज बघा. त्याला वरती की नाही तर जाईल.
येत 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 आता नाही जात. त्याला शोधतो बघ, दणका देऊन गेला तो.
कसली साईज आहे बघा मित्रांनो, कडक एकदम.
यालाच घेऊन करायला लागेल. बराबर याला
त्यालाच घे हातात आणि या कर. आला मित्रांनो, आला. पीस बघा
जो पाहिजे होता तो आला.
कसला आहे हा बघा, साईज बघा कसली आहे.
दोन आहेत.
दोन आहेत.
तसलाच आहे,
नाही नाही,
एक बारीक.
एक छोटा आहे आणि हा मोठा आहे.
आता पाच एखादा.
मोठी साईज कसली आहे बघा.
मला की.
तुला घेतात हा. कसला पीस आहे बघा मित्रांनो, कसला पीस आहे बघा.
हा बघा
धब धब.
धप.
अबो कसला आहे कडाक.
मग त्याचा बेतच होतो.